वा वा, वट वागुल बघ किती. पाय दुखतंय. काम नुसतं इथं हे केलंय. इथं काय सोनं भेटलंय ना, घाल त्यात. चला तर मित्रांनो, आम्ही आता भामेर किल्ला बघून झालाय. आता आम्ही नेक्स्ट किल्ला कुठं? पिसोळ. पीसोळ किल्ला इथे चाललोय. भामेर टू पिसोळ इथून 40 किलोमीटर, 40 किलोमीटरचा अंतरावरती आहे.
40.
तर चला, आता तो फोर्ट कसा आहे तो तुम्हाला दाखवतोच तिथे गेल्यावरती. मस्तच मजा येणार आहे. असे 5-6 किल्ले आम्ही करणार आहोत, आज आणि उद्या. तर बघूया आता हा पीसोळ किल्ला कसा आहे. तर चला, आम्ही चाललो आता, ट्रॅव्हलिंग करतोय. मस्तच सकाळी नाश्ता एवढा मस्त केला आहे की आता बघू पुढे गेल्यावर प्लॅनिंग कशी असेल ते तुम्हाला दाखवतो आमची. इव्हिनिंगला खूप मजा येणार आहे, कारण की कॅम्पिंग करता येईल सर्व आम्ही. हे काय सांगतील काय?
बघू कसं सिच्युएशन प्रमाणे.
भाजीचं जेवण आहे. मस्तच फोर्टवरती आपण भाजीचं जेवण करू, तुम्हाला दाखवतो. चला. चाले मावले, चालले मावले, चालले. मस्तच वाटते बघ. मावळे चालले फेटा घालून शिवचरित्र पुराण ऐकण्यासाठी.
काहीच माहिती नाही. हम पाच पेटे, हम पाच.
भाईनी ऊस आणले, ऊस. गाडीतून ऊस पडले ते आणले बघ खायला. पुढे पण पडलेच ते अजून, ते घे गोल कर.
थांबव की काठी म्हणून पण होईल तर.
चला मित्रांनो, आपण आता वाडी पिसोळी इथे आलोय. इकडे आता 3 किलोमीटर राहिलं आहे आपला फोर्टच्या इथं जाण्यासाठी. तिथे पायथ्याशी आपण गाडी लावू आणि वरती ट्रेकिंग चालू करू.
चाय बनवा.
हो, चाय ठेवू नंतर.
मस्त तरतरी आहे.
चायवर भरपूर आनंद पिऊ.
हे बघा, आम्ही आलो आता पीसोळ किल्ल्याच्या जवळ.
हा, पार्लेजी आहे.
मस्तच वाटेल. सो चला, किल्ल्याच्या पायथ्याशी आलोय आम्ही. आता गाडी इकडे लावले पार्किंगला. इकडे थोडं काय बिस्किट वगैरे खाऊन घेतो, कारण की भरपूर भूक लागली. सकाळी आम्ही 7 का 8 वाजता खाल्लं आहे मॅगी. तर आता थोडा बिस्किट वगैरे खाऊन. हा घे, त्यात आहे बघ खजूर. हां, खाऊन घेतो, मग नंतर मग ट्रेकिंगला चालू करतो. हे बघा, ह्या इकडून आपल्याला जायचं आहे ट्रेकिंगला वरती, ह्या गलीतून. बिस्किट आणलेत मस्त, गुड्डे वगैरे. खजूर कुठे आहेत? खजूर तिथं ठेवला वाटतं.
खजूर पण आणि इकडे खजूर वरती नाही आपण.
चालेल, खजूर वरतून ये. हे पाच ग्लास आण फक्त, ती ठेव सगळी.
पाच पॅकेट.
पाच.
ग्लास आण, खजूर पण आण, खजूर पण आण.
हा.
बॅगेत भरायचे खजूर आपल्याला.
तो मित्रांनो, जुगाड बघा, पाण्यात आम्ही बिस्किटं खातोय मस्त. चाय वगैरे काय नको. हे चल, खाऊन घे समीर, नंतर ते हे कर.
पार्लेजी जिंदाबाद.
पार्ले की इथे काय गुड्डे गुड्डे घेतले मी. चला या खायला तो पण. बाबा भेटलेत वाट दाखवायला.
हा, झालं, सगळं झालं.
चला, आमची आता ट्रेकिंग चालू झालेली आहे. मस्तच. अरे मस्त व्ह्यू मस्त लिहितात. थांबा जरा.
हाच रस्ता असा सरळ जाईल ना, पण कमी नाही हाईट त्याला, हाईट जाम आहे अजून.
मग तेच ना.
सो चला मित्रांनो, आता परफेक्ट 1 वाजलाय. आता वरती जाण्यासाठी किती वाजते बघूया.
त्याच रूमला
<laughs> हे बाहेरून चल इकडून. असा रस्ता घेता कसं समजेल? काहीतरी मार्क केला पाहिजे. आम्ही सगळे फर्स्ट टाइम आलोय. रस्ता कुणाला पण माहीत नाही, पण कधी पण गडावरती आलात ना, रस्ता परफेक्ट माहीत होतो. जिथं पाय वाटत जातील त्या अंदाजाने जायचं पुढे पुढे. बहुतेक इथे पाण्याचे टाके असतील.
इथे समाधी आहे वाटतं कोणाची तरी. आणि इकडे बघा, हा इथे दिसतोय वाड्याचे अवशेष.
किती तुम्हाला बोलला.
इथे पाण्याचे टाके आहेत, दोन आहेत, एक पुढे आणि एक इथे.
हा काय ते पुढे. ए साई, पाणी आहे ये.
आता तिथूनच असं पुढे जायचं आपल्याला. जानेवारी महिना चालू आहे, पण ऊन एवढं कडक आहे ना, बापरे.
त्याच साईडला बघण्यासाठी का तसं तो बोलला बाबा.
काय
असेल इकडनं रस्ता
का काय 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 बोलला बाबा तुला?
असेल रे. हा काय गाडीकडेच जाईल ना रस्ता. की टाकी बघा आणि पुन्हा.
हे बघा, अशी वाट शोधत शोधत जायला लागते. आमचा साई शेठ दमलेला आहे. मित्रांनो, हे बघा, एवढे उन्हात ना फूल इकडे आलाय. <laughs> सोन आहे, सोन सोन काहीतरी बोलतात.
शिवरायांचे मावळे आहोत आपण. आणि काय लढले का?
हा,
तरी पण लागला.
कोण बनवी
चला, फायनली वाट सापडली आम्हाला. हे बघा, आता इकडून वरती जायचं आहे आपल्याला. साई येतोय आस्ते आस्ते, खाली आहे.
दिलाय त्यांनी मला स्टोरीला.
चला, कमॉन साई, कमॉन.
साई ढूस झाला रे.
ओम साईराम.
त्याला वाटलं की
चल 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 चल, झाला. आत्ताशी अर्धा पट्टा झाला आमचा. हा, सावलीत बसलोय मस्तच. अजून इथून जायचंय वरती आपल्याला.
चालत आहे.
चला, हे भरपूर वेळ घेतला.
तुम्ही वा पुढे, तुम्ही वा, आम्ही येतो.
हो, जातो मुंग्याला पाहायला. बसून बसून फुल मस्तच वाटतोय.
भैरवगड आहे, पाण्याची टाकी आहे. बाबा आयटम
फायनली फायनली गाड्याच्या जवळ आलोय. इथं अवशेष आहेत थोडे बुरुजाचे.
पाऊण तास लागतो लिहिला ट्रेक किती दिले. पहिला, हा पहिला दरवाजा.
पण चालू नसतो.
ट्रेकिंग ट्रेकिंग ट्रेकिंगची आवड. हा हा इथं असा दरवाजा असावा छोटासा.
इकडे दरवाजा असणार तशा. दरवाजा असू शकतो.
हे बघा,
म्हणून
तटबंदीच्या इथं आलोय. थोडा राहिलाय, करूया लवकर आणि लवकर जाऊया खाली.
आई, असा विचार कर, वरती तुझी बायको वाट बघते.
ऊस आणलाय ऊस.
तो बघ, उजवीकडे तटबंदी सुद्धा आहे. येथून यू आकाराचे वळण घेतले की तिसरा दरवाजा लागतो. इथून उजवीकडे किल्ल्याच्या उजव्या कड्याच्या जवळ वाट जाते. इथे कड्यात खोदलेल्या दोन गुहा आहेत. तिकडे कुठेतरी गुहा आहेत वरती.
बघू. चला.
आवाज आला का?
कसला? स्लिप होणार आहेत पाय. घसत आहे जेवण ना मग खाली.
आला का आवाज? आला का? काय?
वटवाघूल.
जा जा जा, व्हिडिओ घे.
हा.
बाजूला.
वटवाघूल, वटवाघूल. पाण्याचे टाके आलेले आहेत फायनली.
वास नसेल घेतो वास. त्यापेक्षा इकडे असेल.
वटवाघूल बघ किती. कायम डेंजर गुफा आहेत. हे बघ, इकडे तर काय दिसत पण नाही. इकडे वाघ बिघ यायचा पाणी प्यायला. हा, तिकडे पण आतमध्ये गुफा आहे. बरेच मोठे आहेत. चल. हा एक बुरुज लागला इथे आता. चला चला. हा, फायनली दोन बुरुजांच्या मधून चाललोय. एक पाऊण सव्वा तासानंतर. हा बघ, हा बुरुज ढासळलाय.
Oh my God. तेव्हा यायचं सर्व.
हो, फायनली किल्ल्याच्या वरती पोहोचलोय आम्ही.
आपल्या ग्रुपचं नाव चेंज केलं.
सव्वा तास लागला, सव्वा तास पोचायला. त्यातून आम्ही 15 ते 20 मिनटं बसलो. भरपूर दम लागला. आता बघूया जे इकडे जे अवशेष आहेत ते बघू, नंतर परत त्या साईडला जायचं आहे. इकडे पण दरवाजे काहीतरी अवशेष दिसते.
हे बघ, इकडं असे खांब उभे करायचे, हे सगळीकडे आहेत. म्हणजे इथं काहीतरी वाडं वगैरे, नाहीतर सावली, नाहीतर पहारेकरांसाठी राहण्याची सोय, असे काहीतरी असेल. चला, आपण आता खालना बुरुज बघितलाय, तो हा इकडे.
केशव, तो तलाव आहे. हो, तलाव आहे ते ग्रीन मॅप मध्ये दाखवलं.
आणि आपली गाडी बघा इकडे आहे समोर. सो तिकडे दिसतात ते मांगी तुंगी आहेत. हा इकडे तलावाचा भाग आहे आणि आता पुढे चालू आहे. बघा, हे जे खाचे दिसतात ना, हे पाणी अडवा पाणी जिरवा याच्यासाठी केलेले माणसांनी. म्हणजे पाणी एकदाच वाया नाही जाणार, इथे जिरून जिरून आस्ते आस्ते पाणी खाली जाईल. हे बघा, हा इथं बुरुज आलाय. फायनली इथनं आम्ही आता मागे जाऊ. चोर. हे बघा, इकडून चोर दरवाजा आहे. औश!
काहीतरी टेक्निक इकडनं तोडत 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 नेले.
अरे बापरे.
ते बघ, तिकडे बोगदे पण आहेत बघ, चौकोनी खांब.
चढाला.
कशाला तरी.
त्या पायऱ्या आहेत बघ पलीकडे.
हा, हे बघ, स्टेप्स पण आहेत रे. डायरेक्ट हा पार्ट वेगळा करून टाकला. मला वाटतं शिवाजी महाराजांनी चालल्यावरती बघ, काय काय आहे.
नाही जायचं रे खाली, ढोपा टाका लागतील.
थोडं जाऊ पुढं.
नाही जाता येणार.
पुढे जाऊन काय माझा त्यांचे बाहेर गेला पाहिजे.
पाय दुखतंय.
ओके.
इकडे बघा, छोटीशी पिंडी आहे. सगळं पाणी सुकलं यातलं. चला चला लवकर.
अजून एक समीर, 5 दिवसाची 5,000 होते. 5,000 नाही होणार की
हे बघ, इकडे पाणी मस्त आहे.
आम्ही तर पब्लिक ट्रान्सपोर्टने फिरलो ना.
हे पाणी क्लिअर आहे की पिण्यासारखं आहे पाणी.
तोंडावरती मारून घेऊ शकतो पाणी.
हो.
चांगला पाणी आहे.
मस्त पाणी आहे. या. ओ, मस्त क्लीन पाणी आहे.
बाटली दे रे.
हे.
बाटली दे.
खोल बघ असलाय कडक. चला.
अरे, इलेक्ट्रॉलची बाटली मारतोय इलेक्ट्रॉल.
या. खजूर खायला या मित्रांनो. पाच बाटले घेतलेत भरून टाकेमधून. हाय हाय, पाणी आहे पण ग्रीन आहे.
आपण पण यार काय.
बापरे बाप. भरपूर आहेत रे पाण्याच्या टाक्या.
एक वास्तू बघण्यासाठी आम्ही एवढा जालकट इथून आलोय. हा हा हा. इथे काहीतरी माहिती दिली वाटतं. चल पुढे चल. हा दरवाजा बंद केला आहे.
नक्षीकाम सुरेख आहे दरवाजावरती. हे असं फार कमी ठिकाणी आढळते हे नक्षी.
नमस्कार शिव भक्ता हो, या शिवतीर्थावर आपले स्वागत. या पवित्र स्थळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तेजस्विता या गुणाचे स्मरण करा. जय भवानी, जय शिवराय. Oh, shit up. अरे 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 अरे. आलो. हा, इकडे काहीतरी आहे. हे काय दारू कोठार आहे? हे इकडे रे, मंदिर आहे ते.
बारादरी हेच असणार.
बघा,
वेगळं.
कट्टर प्रेम करणाऱ्यांनी किती नावं कोरलेत. तिथं का खड्डा खणलाय म्हणजे कोणतरी.
उत्खनन केलेलं आहे.
हो, तेच ना.
खजाना वगैरे साठी.
काय भेटणार आहे ना इथे?
काय म्हणजे बारादरी.
काम नुसतं इथं हे केलंय. इथं काय सोनं भेटलंय ना?
भगवा पडला, हिरवा लावलाय. हिरवा काय तिकडे?
तर इकडे तटबंदी आहे शेवट. आता निघूया आपण खाली.
खाली आता ना औषध आहेत भरपूर.
हो, तेच ना. आता लास्ट बुरुज राहिलाय, तो बघितल्यानंतर आम्ही खाली उतरू. वाजलेत आता 3:25 झालेत. म्हणजे हा बघितल्यानंतर आम्ही 3:30 4:30 पर्यंत खाली जाऊ. येता वेळी एक तास लागला, जाता लवकर जाऊ. चला, हा लास्ट बुरुज बघूया आपण. ओ.
हे दोन पाण्याचे टाके आणि आपली गाडी बघा इकडे. हे इथे इथे जायचं आहे आता आपल्याला. याला काय बोलतात? कंकाल. घाल त्यात.
फोटो काढ ना.
काय करतोय?
फोटो.
ट्रेकिंग करतोय बघ, असे काटे लागतात. हे बोटांना लागलेत आणि पायामध्ये भरपूर रुपतायत. मग काय माझे पण भरले तर रुपतायत.
4-5 वेळा काढले मी.
मस्त. चला तर मित्रांनो, आम्ही हा पिसोळा किल्ला 1 वाजता ट्रेकिंगला चालू केला. आत्ता वाजलेत 3:30, 3:45 झालेत. मस्त ट्रेक आम्ही काय वरती जे जे काय काय आहे ते तुम्हाला दाखवलंच आहे. मस्त भेटलं. आता याच्याबद्दल थोडक्यात माहिती आपले सर सांगतील. सर.
नाशिकच्या उत्तरेस बागलान विभागातील सेलबारी डोलबारी ह्या रांगेच्या मागे एक डोंगर रांग आहे. त्या डोंगर रांगेचं नाव गाळण्या टेकड्या असं आहे. त्या गाळण्या टेकड्यामध्ये पिसोळ, डेरमाळ, गाळणा आणि कंकराळा असे 4 किल्ले येतात. पिसोळ किल्ला हा प्रथमदर्शनी त्याच्या उजव्या बाजूच्या कातळात असलेली मोठी खाच आणि त्याच्या बाजूचा बुरुज लक्ष वेधून घेतो. मुख्य डोंगरापासून किल्ल्याला वेगळे करण्यासाठी ही मानवनिर्मित खाच कातळात खोदलेली आहे. हेच या किल्ल्याचे वैशिष्ट्य आहे. आणि वरती भरपूर अवशेष आहेत, पाण्याच्या टाक्या वगैरे भरपूर आहेत, बुरुज आहेत, तटबंदी आहेत. एक वेगळ्या प्रकारची तुम्हाला 4 प्रकारचे तटबंदी दिसतात, एका मागोमाग एक वरती लावलेले आणि पूर्ण ही खिंड बंदिस्त करण्यात आली आहे, म्हणून शत्रूचा मारा येऊ शकत नाही इथपर्यंत. आणि हा अजोड किल्ला आहे. वेगळ्या किल्ल्याची रेखाटणी केलेली आहे या किल्ल्यावरती. धन्यवाद.
आणि पाण्याचा टाका पण मस्त आहे. एक असं पिण्यासारखं पाणी मस्त आहे तिथे. आताच आम्ही मस्तच पाणी पिलं त्यातला. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्ही नक्कीच संपूर्ण बघितली असाल. तर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
जय श्रीराम.
हा ये, याला उतरायला जमत नाही. सोलपाटला सोलपाटला उतरायला जमत नाही म्हणून ही आयडिया केले. हे बघा, हे गाड्याच्या पायथ्याशी असे मंदिर आहे, मारुती मंदिर आहे.